दंडवत प्रणाम.
नमस्कार मंडळी.
जय श्री चक्रधर.
आपणास जर हा चॅनल आवडला असेल तर ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
माणूसच माणसाचे औषध आहे. कोणी दुःख देतो तर कोणी आनंदी बनवून जातो.
Thank you.
कोणी आपल्याशी कसे का वागेना, आपण चांगलंच वागायचं. थोडं कठीण असलं तरी अशक्य नाही. यासाठी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक असू द्यावा. एकदम होणार नाही, पण मनाने ठरवलं व प्रयत्न केला तर निश्चित जमेल. दुसऱ्याचे हिशाचं खाल्ल्याने तात्पुरतं पोट भरेल, पण समाधान शेवटच्या क्षणापर्यंत मिळणार नाही. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार न करणे. सोडून दया. पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा हे ऋतू बदलले तरी जिव्हाळा हा ऋतू कधीच बदलू देऊ नका, कारण तो आयुष्यभर आपुलकीचा ओलावा टिकून ठेवतो. नशा करायचीच असेल तर कष्टाची करा. नीती माता स्वच्छ दे सुनीता म्हणे निर्माण कर देवा. त्यामुळे आजार जर झालाच तर तो यशाचाच होईल, दुसरा नाही.